अहिराणी भाषेतली एक खास कविता मराठी भाषा दिनानिमित्त. पाहत रहा एबीपी माझा.
देखा गड्यावन, मी कोठे बी जास ते मनी अहिराणी संगे लई जास, तुमना सारखा लोके हासी देतस, मी सरमाई जास. मनाच खानदेशमा मनाच अहिराणी माणूस मनीच अहिराणीले हालाई रायना आणि पराय जातनी इंग्रजीले फुसलाई पटलाई बलाई रायना. थंडा पाणीना न उन्हा पाणीना मे बठीका दादा होन. मन नादान लेकरू टुपू टुपू तुमना सायना बट्टा चढी होनन त्याले इंग्रजी पुस्तक देखाडीसन तुम्ही भेमकाडी देना. मनीसनी सांगस, मनी अहिराणी मायनी हालाई झोई. मनी अहिराणी मायनी हालाई झोई, माले बोलता उना नाही पहिला सबद आई. माले वाडे लावमा व्हयनी तिने काडी, मना कंठमा फुटना पहिला सबद माडी. बोट धरी मी मायेन, मी शिकनू चालाना, मना संगे चाली उना अहिराणी बोलना. मनी अहिराणील मी सायमा लई गऊ, टिंगल करेत पोरी मी सरमाई गऊ. छडी मास्तरनी मारी उना हातवर वय, मनी अहिराणी रडनी तिले उनी कय. बैजबरी यसनी माले इंग्रजी कयाडी, मनी अहिराणील यसनी सायमाईन पयाडी. मनीसनी सांगस दादाहोन, मम्मीले माडी म्हणाई गयो ते नादान लेकरूना कानमा मारू नका, डॅडीले बाप म्हणाई गयो ते बुथड त्यांना धरू नका. पोऱ्यान जात छे, मायनी बोली बोलना वही, हातवर चटका त्यांना ठेवू नका. आमना अहिराणीना सबद तुमना भाषाना अंकुर शे, कवी वयमा त्याले खोडू नका. मायवर आंडोर म्हणाई गयो ते मायवर डोया काढू नका, पाहुणांना समोर खिजाईसने वट्टावर त्याले धाडू नका. माटले मातनी म्हणाई गयो ते बायकोले गाई देऊ नका, गावठी गावंढळ म्हणीसनी इज्जत कोणी लिहू नका. मनीसनी सांगस, या खानदेशना माटीले पवित्र कुकुना मान छे ने माले जान छे. मनीसन जी माटीवर तुम्ही जोडा घाली चालतस, ती माटी आमना शेतकरी कपायला लावतस. या माटीमातला पार्टा माले देखना शेत, इतिहासना पानेसवर लिखना शेत, तुमना बालगंधर्व माले लिखता उना नाही, पण पंडित नात्या मी लिखेल शे, खरा का तिना राजा मी देखेल नाही, पण तमाशा मातला देखेल शे. तुमनी मंगळा गौर लिखाई गी, मनी कानबाई कोठे लिखाईने नाही, तुमना इतिहासना पानेसवर मनी गौराई कोठे दिखाईने नाही. तुमना सत्यनारायण बसाडा, आमना भालदेव तुम्ही बसाडा नाही, 7 दिनना दही तुपना रिवाज कोणले देखाडा नाही. मनीसनी मनी अहिराणी माले बोलू द्या, अहिराणीमा साहित्य शे तिना दारण माले खोलू द्या, जमदम तुमना पुस्तकेसना पाने भरू द्या, मनी गरीब अहिराणीले एक पान उरू द्या, एक पान उरू द्या, एक पान उरू द्या.